<laughs> काय मग धक्का बसला ना मला बिग बॉसच्या घरात बघून? बसायलाच पाहिजे. शेवटी मी तुम्हा सगळ्यांचीच म्हणजे अख्ख्या महाराष्ट्राची लाडकी खलनायिका आहे ना. आता आधीच तुम्ही मला आपल्या कलर्सवरील भाग्य दिले तू मला या मालिकेमध्ये खलनायकाच्या भूमिकेत बघितलेलं आहे आणि आत्ता जान्हवी म्हणजे jahnavi killekar खऱ्या आयुष्यात कशी आहे हे तुम्हाला रोज बघायला मिळणार आहे आपल्या बिग बॉसच्या घरात. सगळ्यांना उत्सुकता होती की जान्हवी खऱ्या आयुष्यात कशी असेल. सो आता तुमची सगळ्यांची उत्सुकता ती संपलेली आहे आणि मी आलेली आहे आपल्या बिग बॉसच्या घरात. माझी सुरुवात फार छोट्या गोष्टीपासून झालेली आहे. म्हणजे खरं सांगायचं तर एक मॉब आर्टिस्टपासून ते एक खलनायिकेची भूमिका करण्यापर्यंतचा हा जो काही माझा प्रवास होता तो जो काही स्ट्रगल होता तो खूप मोठा आहे. खलनायिकेच्या भूमिकेत खरं तर मला खूप भीती वाटत होती तेव्हा की खलनायिका म्हणून मी लोकांना आवडेन का, कसं असेल. पण नाही, महाराष्ट्राची मी खलनायिका आहे हे मला टॅगलाईन आहे माझी की नाही, जान्हवी म्हणजे एक खलनायिका, ती अशी हिरोईन वगैरे नाही करू शकत, ती खलनायिका आहे महाराष्ट्राची. सो बघा आता तुम्ही बिग बॉसच्या घरात की जान्हवी खऱ्या आयुष्यात खरंच खलनायिका आहे की हिरोईन आहे ते. नो मोबाईल, एक मिनिट, सिरियसली? म्हणजे मला माहीत नाही आता मी शंभर दिवस काय करणार आहे विदाऊट मोबाईल, मला माझी काय अवस्था होणार आहे. कारण की तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल की मी कॉन्स्टंट सोशल मीडियावर असते, ॲक्टिव्ह असते आणि अशा वेळी ह्या सगळ्या दुनियेपासून वेगळ्याच जगात जायचं आहे जिथे वेगळीच माणसं भेटणार आहेत, वेगवेगळ्या स्वभावाची माणसं भेटणार आहेत. सो त्यांच्याशी कसं डील करायचं आहे ते पण विदाऊट मोबाईल. कठीण आहे प्रवास, पण मजा येईल करायला. <laughs> पहिले तर घरात सगळ्यांना शॉक, काय bigg boss जमणार आहे तुला, असं सगळ्यांची रिॲक्शन. कारण की मी जसं म्हटलं की मी खलनायिकेची भूमिका करते पण मी त्याच्या एक्झॅक्ट अपोजिट आहे आणि ऑफकोर्स त्यांना खूप आनंद झाला की मी बिग बॉसच्या घरात चालली आहे. खरं तर सगळ्यांनाच माहिती की हा खूप मोठा प्लॅटफॉर्म आहे माझ्यासाठी. सो घरातले खूप खुश आहेत आणि स्पेशली माझा मुलगा, तो मला म्हणाला की मम्मा तू जा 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 आणि मजा कर. <laughs> अजिबात नाही, असं मी काहीही ठरवून आलेले नाही आहे. कारण की कसं आहे, आत्तापर्यंत जे सीझन बघितले ते काय तुम्ही प्लॅनिंग करून गेलात आणि काही ठरवून गेलात, काही घडत नाही, त्याच्या अगदीच अपोजिट होणार असतं सगळं, सगळं जगच वेगळं असतं. त्याच्यामुळे मला नाही वाटत की मग आपण एक असं ठरवून गेलो आणि तिथे होणार भलतंच, मग मी गोंधळणार. सो मी अगदी शांत डोक्याने जाते. घरातल्यांसोबत माझं इक्वेशन चांगलंच असणार अगदीच. म्हणजे मी खूप गुणी मुलगी आहे, खूप चांगली मुलगी आहे, मी फार उलट बोलत नाही कोणाला. पण जर माझ्या डोक्यात कोणी गेलं तर मग मी त्यांना सोडणार पण नाही. सो बघूया आता काय होणार आहे. मला कोणतीच कामं नाही आवडत. <laughs> माझ्या घरातही मी एकही काम करत नाही, काहीच करत नाही. आणि आता इथे जाऊन सगळं करायचंय. घरात चर्चेत राहण्यासाठी खूप गोंधळ घालेन मी. म्हणजे तो उगाचच नसेल, अगदीच त्याला काहीतरी व्हॅलिड रिझन असेल. काहीही घडलं तरी मी ते सहन करणार नाही आणि त्याने तो गोंधळ होणार आहे खूप मोठा. बऱ्याच लोकांशी माझं पटणार नाही, कारण की पटतही नाही, एरवीही माझं कोणाशी पटत नाही. सो बघूया आता घरात गेल्यावर, गोंधळच गोंधळ आहे. हाय, हॅलो, नमस्कार. मी तुम्हा सगळ्यांची लाडकी, महाराष्ट्राची लाडकी खलनायिका आले बिग बॉसच्या घरात आणि मला तुमच्या वोटची आणि सपोर्टची खूप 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 जास्त गरज आहे. जर मी तुम्हाला बिग बॉसच्या घरात खूप आवडत असेल तर प्लीज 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 मला वोट करा. Thank you.